नमस्कार बहिणींना भावांना माझ्या. झालं बघा जाऊन आलो, पण आल्यापासनं जी तब्येत बिघडली म्हणता बोलून उपयोग नाही. काय डोकं सर्दी आणि इकडल्या तिकडल्या पाण्यानं नुसतं पोट खळखळ करतं या, काय कळना या. म्हणून बसली या. इकडं आई पण आहे हाय का बघा इकडं, तिथं चालू आहे स्वयंपाक करायचं. झाला नाही का आहे स्वयंपाक? औ
झाला.
झाला का? तर आई आज जायची म्हणती या, राहा म्हणलं तर राहाय नाही बघा की चालली या. राहा आई आजच्या दिवस ग.
किती दिवस राहायचं असतं? झालं आता.
औ
किती दिवस राहायचं असतं?
अग पण राहायचं, राहा म्हणते आपली लेक म्हणल्यावर आजच्या दिवस.
आता 2-3 दिवस झाले.
2-3 दिवस काय तुला वर्षांनीच वाटत असते बघ.
मग 2-3 दिवस झाले, किती दिवस राहायचं असतं बाया?
आ आय हाय त्यामुळे मला पण काय वाटत नाही. कामाचं नाही बरं का. माझं काल एवढं पायाचं गोळं दुखत होतं, तिनं खोबरेल तेल लावून एवढं जर माझं पायाचं गोळं वडलं म्हणता, पायाचं गोळं वडल्यामुळं जरा मला बरं वाटायला लागलं. पण आता अजून पेकाळल्यागत व्हायला लागलंय. तिथं चालू आहे काय बसतच नाही. चपात्या केल्या, आता कालवण लागली करायला. तिथं चालूच आहे आल्यापासनं एक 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 काय दिसल ती काम करायला चालू आहे. उईस आय अगं राहा घ्या आजचे दिवस.
हो. रात जमतं इथं जायचं बाहेर, राम नसतं जमावा.
आजचे दिवस राहिली असती तर बरं वाटलं असतं ग मला. आ
तुला मग सारखंच राहावं वाटतं या.
राहा घ्या अगं.
वाटते की.
का
आता वाटतंय पोरला बरं आता घेऊन जावं नक्की, आता किती दिवस आता झाले.
जायला वय नक.
आता जाती घेऊन आता डॉक्टर म्हणला आता काय घेऊ नका. हा?
डॉक्टर म्हणू दे अगं, तू पण चालली आणि त्याला पण घेऊन जा, म्हणजे मला परत का लयची अडवणी व्हावं आहे ना. आ
झाले की आता काय असते का?
अयो शिकायला लागले आय.
तू ते पोरासाठी आली होती, पोराला घेऊन जायचं म्हणून.
त्याला चल म्हणती पण ते जातोय का नाही अजून काय माहित नाही बरं का मित्रांनो. पण एवढं आहे, आई असली ना जवळ भोग ताण काय लागत नाही बघा.
काय ना जवळ किती बी राहायचं असतं.
राग्या काय आजच्या दिवस, आजच्या दिवस
अगं एखाद दिवशी
येते आणि चुट दिवशी निघून जाते.
मग आता काय करा, किती दिवस राहायचं असतं? तसं चांगलं असतं.
काय तसलं चांगलं असतं? काय चांगलं असतं ग?
प्रत्येकाच्या मागं अडचणी असते, त्या प्रत्येकाला काम असते. तुला मस्त राहा वाटतं, तू एक रात्र राहतीस का?
अगं माझी गुरं आहे ती.
प्रत्येकाला तसं प्रत्येकाला ओढत असते संसाराची.
तर तुला सुना बाळा आले ते तुला कशाची आता बड आहे ग? तुझं झालं सगळं, आता माग बघायला आहे ती.
तर ग
आ जावं लागतंय म्हणावा.
जावं लागतं बाई, लेकरू माझं कसं आहे.
बघा पोरग तिथं हाय, लेकरू माझं हाय म्हणती. आता एका लेकराचा बाप दोन, सॉरी दोन लेकराचा बाप झालाय तरी म्हणती माझं लेकरू तिथं हाय. बघा लेकीची माया येते का लेकाची लय माया येते हिला? लेकाचीच माया येते या, तिकडं सगळा जीव ओढतो या.
लोक ते लोकच असत.
<coughs> कसं आहे
ताब्या बघू, लोक ती लोकच असतो ती बी ताब्या.
कोणचा वय?
लेक बी तेवढी, लोक बी तेवढा, पण लेकाय सर येत असते का मग?
लेकीला लेक तुमचं, लेकी लोकाची असते त्या.
लोकांच्या कशी असते त्या बाई?
मग लोकाचीच असते त्या लेकी.
असते त्या लिकी बी तेवढ्या, लोक बी तेवढा. लोकांचं कसं लेकावर नाही अधिकार आहे, मग का तुझ्यावर एवढा हक आहे का?
हा
नाही.
हक कसा नसतो? तुझी लेक आहे म्हणल्यावर हक नसतो.
नसतं, तू धर्माच झाली बाई.
कशी धर्माची झाली? तुझा अधिकार आहे, जन्म दिलाय तो.
चालत नसतो. जन्म दिला मग काय झालं? एकदा अक्षदा पडला की आईचा हात लिकीवरनं संपलेला असतो. जन्म दिला मग काय झालं? तुमच्या तुमच्या घरी तुम्हाला काय करायचं?
<coughs> मला काही भला ऐकत नसती. कसं आहे हिचं विचार सगळं जुन्या जुनं विचार ती निसती माझ्याकडं. हा
काय नाही बाई, काय बघू आता.
<coughs> मित्रांनो ही तर राहिली, पण सगळी वड तिची तिकडं घरी लागली या.
अरे
माझं घरात कसं असेल, माझा राडा पडला असेल, माझं हे काढून ठेवलं असेल का, पावसा पाण्याचं भिजलं असेल, जळान काटूक सारखं तिकडलं ध्यान करते या. कापड पोरानं काढले ती का नाही ती, दरवाजा घराचं नीट लावले तर का नाही, तर सारखं म्हणजे सारखं तिकडलं ध्यान करते या. कारण की कसं आहे, हिथं दोघं तिघ जण आहेत ती, म्हणजे धाकटा भाऊ मायापाशीचा हिथंच आहे आणि ही पण इथं दोघं, एकटाच भाऊ तिथं घरी आहे. त्यामुळं त्याची काळजी लय लागली म्हणती. त्याची भाकरी तुकड्याची अडचण येते, लेकरांना माझ्या काय खाल्लं असेल का नसेल का, सारखं त्याची वड करती बघा. कारण की मोठा आहे ना, म्हणते ती की पहिलं लेकरू, पहिलं लेकरू तसं मीच आहे, पण पहिलं पोरग आई बापाला लय लाडकं असतं, आहे का नाही?
ते लेकर
का नाही? होय ग आय, खरं सांग बरं, लय माया तुला कुणाची येते?
सगळी लेकरं लाडकी असतात की लय माय सगळे लेकराची येत असते.
नाही सगळ्यावर
लेकाला जोडायचं, लेकाला काय भावडा बी तेवढा, ती बी तेवढा, तू बी तेवढी, सगळी आईला सगळी लेकरं सारखी असते ती.
आणि आईलाच माहित असते ती लेकरात लेकरू कोणचं कोडू असतंय ती. होय ग आई?
सगळी लेकरं का नाही त्या आईला
नव पण खोडपत्री कोणचं लेकरू असते ती आईलाच माहित असतंय,
असं झालं असतं की एखादा.
हाय ना? ती आईलाच माहित असतंय कोणचं खोडपत्री हाय कोणचं नाय. मी हाय का गाय? होय गाय?
तुला काय बोलली का मी?
नाही, मला नाही बोलली.
तुझ्यावर हा कसा अधिकार नाही, तुला काय बोलायचं
अधिकाराचं नाही ग विचारत.
नाही?
तीन लेकरात तुझं
कसं असतंय तुला सांगू का, शेवटी कितीतरी लेखी असल्या अक्षदा पडला त्या दिवशी आईचा हक संपलेला असतो.
लेक धर्माची असते, लेक हकाच असत्यात.
बघा.
तुझ्यावर काय अधिकार आहे का बाई? ज्या दिवशी अक्षिदा पडला त्या दिवशी आम्हाला तू धर्माच झाली. तू तुझं घर, तू तुझं परपंच. अधिकार का लग्नाच्या आधी आयचा अधिकार लिखीवर असतो. लग्न झालं की आयचा अधिकार लिखीवरला संपलेला असतो.
अगं पण काय 4 दिवस न्यायचा तर अधिकार आहे का नाही तुमचा?
आता तू तुझ्या परपंचात आहे, तू कशाला येते? यायचं मनानं जायचं.
पण म्हणायचं एका दिवशी जावायला की मी नेती 4 दिवस माझ्या लेकराला.
मस्त म्हणलंय, तुमची गुरं तुमचे डोरं तुम्हाला तुमच्या परपंचातनं सुटका होत नाही. आईनं काय करावं?
बघ कशी बोलती.
आईचं काय येतं ज्या त्याचा परपंच तसा करताय करताय खाताय पिताय, तुम्हाला काय येऊ ना म्हणते काय?
मित्रांनो एवढं
लेकाशनी लेकीला ध्यान होत नसतं तिच्या परपंचात आई बापा होत, पण आईसाठी किती लेक राहत असते?
होय, आईच ध्यान होत नसतं काय? राहतच नाही, कोणचीच लेक राहत नाही.
हा, मग तुझ्या अंगावर परपंच पडलेला असतो.
मीच काय कोणचीच राहू शकत नाही ग आई.
मग तसा लोक काय ढकलून लावत असतो का?
तो तेच
लेकावर अधिकार असतो का?
ल्यो
तर ती घराचा हे आहे, करता आहे, जबाबदारी आहे त्याच्यावर.
करता त्याच्यावर.
ती कुठे जातो त्याच्यावर आई बापाची जबाबदारी त्या लेकावर असते. तशी लेकीवर जबाबदारी आई बापाची नसते.
मस्त मस्त मस्त. तुझं मग
कारण काय लेक धर्मा झाली लेकीवर अधिकार आपला चालतच नसतो.
कसं आहे ऐकलं का मित्रांनो? अशी हाय बघा माझी आई जुन्या विचाराची. सगळं जुनं विचार आहे हिचं सगळं. आणि आम्ही जरी तात्पुरतं बोलू तर ते म्हणते तसं नाही, खोल विचार करायचं, खोलवर विचार करून मग बोलायचं म्हणती. तसं करायचं नाही, तसं बोलायचं नाही. म्हणजे असं सारखं मला तर सारखं सांगते, अगं मोठ्यासनी बोलू नये, आपल्यापेक्षा मोठी असते ती त्यांना उरपाट बोलू नये. मी आता एवढी ही झाली पण अजून पण आई मला सांगते, शिकवते, असं नव असं कर म्हणते. खरंच माझी आई लय चांगली आहे मित्रांनो. अशी आई मिळाय भाग्य लागतं. आईला माझ्यात जोड नाही, कारण की इतका जर तिचा स्वभाव भारी आहे, इतका प्रेमळ आहे. आल्यापासून तिनं मला स्वयंपाक करू दिला नाही, तिची ती करतीया करून मला पण खाया घालतीया. सगळ्याला जेवण स्वयंपाक करून जेवायला लावून मग सगळ्याच्या मागणं जेवतीया. स्वभाव आईचा इतका जी भारी आहे का नाही माझ्या, बस. जी कोण बाहेरचा माणूस येईल ती तिचंच होऊन जातंय. एवढं प्रेम, एवढी माया ममता तिच्यापाशी आहे. म्हणून मला तिला जाऊ देऊ वाटत नाही, कारण की ती माझी आई आहे ना, त्यामुळं.
अगं तुझी आई आहे म्हणून तो म्हणते, मला आई नाही ना काय करा.
आता बघ कुणाच तर हातात आहे का गाय ती?
मला आई बी नाही आणि बाप बी नाही, तर काय करायचं?
तुला आई बाप नसली तुला बहीण आहे ना? आईसारखी एक एक आईसारखी बहीण आहे ना तुला एक?
माझी बहीण चांगली आहे. मला आहे बाय बहीण माझी, देवाच्या गुणाची आहे पूर्ण.
हा, मग तुला आईसारखी बहीण आहे, तशी मला बहीण आहे का ग?
माझी बहीण लाखात एक आहे.
हा, हे असतंय ग. आई जरी देवाघरी गेली असली, बाप जरी देवाघरी गेला असला, तर तुला आका म्हणायला एक बहीण तर आहे.
आहे बाय, माझी बहीण चांगली आहे.
तुझ्या सुखादुखात तुला येऊन शिना विचारती विचारती का नाही?
विचारते बाय, माझी बहीण पूर्वी लई चांगली आहे.
जरी मित्रांनो तिच्या घरी काय आणलं असेल, मटण आणू द्या, मासा आणू द्या, अंडी काय पण करू द्या, तिच्या लेकाला पाठवून देते, जा मधुबाला आण जा जाऊन शिना. कारण की हिच्यापेक्षा मोठी आहे ती, तिला तिला म्हणजे लयच मोठी आहे, सगळ्यापेक्षा मोठी आहे. त्यामुळं मोठी बहीण आहे ती आईच आहे म्हणायचं आपली. तिच्यातच आई बघायची ग. कारण की संस्कार त्यांचं कसं आहे, जुनं विचाराचं संस्कार आहे तर अजिबात इसरत नाही ती.
मला थोरली बहीण मला विसरतच नाही कशाला. एवढी माझी बहीण चांगली आहे मला.
तिची बहीण पण चांगली आहे आणि तिच्या बहिणीची पुरगी पण थुरली एक नंबर आहे, इसरत नाही मावशीला तिच्या. काय इसरती तुला?
मला दोन पोरं आहे ते, दोन आहे त्यांना.
हा, इसरत नाही अजिबात ताय. कांताताई मध्ये मी गेलती बघा तिच्याकडं, तिनं मला इतकं समजावून सांगितलं, इतकं म्हणजे तिनं मला आधार दिला, एवढं समजावून सांगितलं की तिचं सुद्धा मला ऐकणं भाग पडलं, कारण की आपल्यापेक्षा मोठी आहे ती, त्यामुळे त्यांचं ऐकावंच लागतंय. आणि मित्रांनो ह्या 2-4 दिवसात मी तिच्याकडे जाणार आहे, कारण की मला पण तिचं लय ध्यान व्हायला लागलंय. आता ह्यांना घेऊन शिना जाणार आहे, कारण की तिनं मला समजावून सांगितल्यामुळं आमच्या दोघातलं वाद काय असते रे ती मिटलं. आईनं पण मला समजावून सांगितलं. हा, आता रागाच्या झेटीत माणूस बोलतं म्हणून शिना राग मनात घेऊन बसणं योग्य नाही, होय काय?
नाही, जिथं तिथं सोडावं लागतं.
हाय का? मला म्हणायचे तू पाहुण्यासंग भांडू नको, दाजीला असं म्हणू नको, दाजीला तसं म्हणू नको. मला तिनं लय समजावून सांगितलं. परत पोराला तिनं जाऊन मासा आणायला लावलं. मला तिनं घरची दिशी अंडी दिली आय, तिच्यात कोंबड्याला येत्या. मी म्हणलं आमच्यात पण आहे त्या, कशाला देतीया? पण तिनं मला अंडी दिली. परत म्हणत होती आता तू येत नसती ग, आता तू कशाला येतीया? मी म्हणलं येते एका दिवशी अजून. लय ग तुझं तर सारखं ध्यान काढायचं, माझी मावशी अशी, माझी मावशी तशी, माझ्या मावशीनं मला ही दिलं, म्हणजे असं सारखं ती सांगतच होती. जोपर्यंत मी तिथं होती का नाही तोपर्यंत मला ती सांगायची. त्यामुळं लय भारी वाटलं. दाजी पण चांगला आहे तर ताय पण चांगली आहे, त्यामुळं काय एवढं टेन्शन नाही आपल्याला.